भाऊसाहेब नगर, तालुका निफाड येथील जयश्री पतसंस्था निवडणूक प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी. निवडणूक निकाल जाहीर होताच प्रगती पॅनलच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. विजयानंतर कर्मवीर काकासाहेब वाघ व कर्मवीर माधवराव बोरस्ते यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली. भाऊसाहेब नगर, तालुका निफाड येथील जयश्री पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे ज्येष्ठ नेते माणिकराव बोरस्ते, निलिमाताई पवार, आमदार दिलीपराव बनकर, माजी आमदार दिलीप अनिल कदम, भास्करराव बनकर, डी बी मोगल, दिलीपराव मोरे, सोमनाथ मोरे यांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनलने संपूर्ण अकरा जागा मोठ्या फरकाने जिंकत एक हाती मोठा विजय संपादन केला. तर माजी चेअरमन सचिन वाघ व आनंदराव भंडारे यांच्या नेतृत्वाखालील कर्मवीर पॅनलचा धुव्वा उडाला असून कर्मवीर पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झाले. दरम्यान रविवार दिनांक तीस जून रोजी जयश्री पतसंस्थेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडले होते. तर सोमवारी सकाळी आठ वाजता भाऊसाहेब नगर येथील जयश्री पतसंस्थेच्या सभागृहात मतमोजणी करण्यात आली. यात सर्वसाधारण गटातील सर्व सहा जागांवर प्रगती पॅनलचे हेमंत माणिकराव बोरस्ते पंधराशे चौवेचाळीस मते, जगन्नाथ प्रभाकर गवळी चौदाशे पंधरा मते, छोटू वामनराव पानगव्हाणे चौदाशे सदुसष्ट मते, सचिन बापूसाहेब मोगल चौदाशे चौसष्ट मते, डॉक्टर प्रकाश माधवराव रसाळ स तेराशे सात मते, किरण रामनाथ शिंदे तेराशे एकोणसाठ मते मिळवून विजयी झाले. महिला राखीव गटातील दोन्ही जागेवर प्रगती पॅनलच्या जयश्री प्रकाश बाजारे चौदाशे एकसष्ट मते व अर्चना दिनकर मतसागर पंधराशे बेचाळीस मते यांनी विजय मिळविला. इतर मागास प्रवर्गातून प्रगती पॅनलचे विलास गंगाधर वाघ बाराशे एकोणनव्वद मते मिळवून विजयी झाले. तर विमुक्त जाती भटक्या जमाती या जागेवर प्रगती पॅनलचे गणपतराव सुखदेव हाडपे पंधराशे छत्तीस मते मिळवून विजयी झाले. अनुसूचित जाती जमाती गटातून प्रगती पॅनलचे इक्बाल युसुफ शेख बाराशे बेचाळीस मते मिळवून विजयी झाले. जयश्री पतसंस्थेचे संस्थापक कर्मवीर माधवराव बोरस्ते यांचे नातू व ज्येष्ठ नेते माणिकराव बोरस्ते यांचे सुपुत्र हेमंतराव बोरस्ते हे पंधराशे चौवेचाळीस मते मिळवून सर्वाधिक मतांनी विजयी झाले. संपूर्ण अकरा जागांवर दणदणीत विजय मिळविल्यानंतर प्रगती पॅनलच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. विजयी उमेदवार व प्र पॅनलच्या नेत्यांनी यावेळी भाऊसाहेब नगर येथील कर्मवीर काकासाहेब वाघ व कर्मवीर तात्यासाहेब बोरस्ते यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली अर्पण केली. यावेळी भास्करराव बनकर, दिलीपराव मोरे, सोमनाथ मोरे, साहेबराव काका मोरे, प्रकाश बाजारे, दीपक काका बोरस्ते, श्रीनिवास गवळी, समाधान साठे, विशाल मोरे, प्रभाकर डेरले, संजय वाघ, युवराज मोरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळे प्रमुख सगळ्या पक्षाचे आम्ही एकत्र आलो आणि आमची भूमिका ही होती की ही जयश्री बँकेची निवडणूक बिनविरोध व्हावी. त्या पद्धतीने सर्व नेत्यांनी प्रयत्न केले, परंतु काही लोकांना हे मान्य नाही झालं की ज्यांना पंधरा पंधरा वर्ष संधी दिली त्यांनाही तो निर्णय मान्य नाही झाल्याने शेवटी आम्हाला नाईलाजाने आम्हाला पॅनलची निर्मिती करावी लागली. आणि करत असताना आम्ही सर्व समाजाला आम्ही प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. खरं तर अनेक नवखे उमेदवार होते, आमचे हेमंत असेल, आमचे डॉक्टर रसाळ असेल, इक्बाल शेख असेल, सचिन असेल, आमचे गवळी असतील, असे सगळे आम्ही नवीन उमेदवार उभे केले आणि कालावधी कमी मिळाला. परंतु कमी कालावधीमध्ये आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या हातात जयश्री बँकेची धुरा सोपवली. आम्हाला खात्री आहे आम्ही यांना मार्गदर्शन करू आणि ही संस्था कशी परत नावारूपाला येईल याच्यासाठी माझे सर्व आमचे सहकारी, आमचे सगळे प्रमुख मान्यवर, मग त्यात दिलीप नाना असतील, सोमनाथ तात्या असतील, माणिक तात्या असतील, त्याच्यानंतर बी बी अण्णा मोगल असतील, त्याच्यानंतर माजी आमदार अनिल कदम असतील, यतीन कदम असतील, दिलीपराव बनकर असतील, निलिमाताई पवार असतील, राजेंद्र मोगल असतील, या सर्वांनी अर्थात ज्यांनी आम्हाला अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळावं, परंतु माझ्या अपेक्षेपेक्षा मताधिक्य थोडं कमी मिळालं. पण ते शेवटी एक म्हणताना विजय एक मताचा काय आणि एक लाखाचा काय, अशा पद्धतीने आपले सर्व उमेदवार, आपल्या दोन्ही महिला उमेदवार निवडून आल्या. लोकांनी जो काही विश्वास दाखवला, ही तालुक्यातली संपूर्ण तालुक्याची ही दहा हजार मतदार असलेली ही संस्था टक्केवारी जरी कमी झाली, परंतु आम्ही जसे छानून उमेदवार दिले तसे मतदारांनी छानून उमेदवार निवडून दिले. म्हणून मी सगळ्या मतदारांना त्यांना मी धन्यवाद देतो प्रगती पॅनलच्या वतीने. आणि काल मतदान संदर्भात मी एक बाईट पाहिली, मी त्याचा निषेध करतो. म्हणजे ज्यांचा कारखान्याशी संबंध नाही आहे अशा लायकी नसलेल्या लोकांनी ती जी बाईट दिली तिचा मी निषेध करतो. कारण आम्ही तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी ज्यांचे नावं घेतले ते सगळे प्रयत्नशील आहे, पण त्या सर्व नेत्यांना त्यांनी ज्या पद्धतीने शब्दप्रयोग केला त्या विलास बापूचा मी जाहीर निषेध करतो.
नुकत्याच पार पडलेल्या जयश्री बँकेच्या इलेक्शनमध्ये प्रगती पॅनलला बहुमत मिळालं आणि सर्वच उमेदवार विजयी झाले. या संस्थेचे संस्थापक कैलासवासी तात्यासाहेब बोरस्ते यांनी मोठ्या आशेने, अपेक्षेने ही संस्थेची स्थापना केली आणि गेल्या काही कालखंडामध्ये ज्या लोकांना आपण वारंवार संधी दिली त्या लोकांकडनं त्या संस्थेची जपणूक झाली नाही आणि त्याच्यामुळे सर्व नेत्यांनी असा निर्णय घेतला की ह्या संस्थेमध्ये सर्व नवीन लोक आपल्याला उभे करायचे आहे. जुन्या लोकांना असं वाटलं की त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांनी संस्थेचं पंधरा लाखाचं नुकसानही केलं इलेक्शन लावून आणि निवडून पण आले नाही. मोठ्या फरकाने हा प्रगती पॅनल निवडून आला. सर्व सभासदांचे, सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानतो.
Pimpalgaon mirror news चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.